श्रावण महिना संपताना येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हटले जाते. अशा या पिठोरी अमावस्येची गोष्ट आज आपण ऐकूया. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचं पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस ती बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असं सहा वर्ष झालं. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेलं पोर त्याने तिच्या ओटीत घातलं आणि तिला रानात हकलून दिलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात आली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथे येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून तिला म्हणाली, तेवढ्याकरताच तर मी इथे आली आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, इतकी तू जीवावर उदार का झाली आहेस? तशी ब्राह्मणाची सून आपली गोष्ट तिला सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होते आणि माझं मूल मरून जातं आणि त्याच दिवशी आमच्या घरात माझ्या आजी सासऱ्यांचं श्राद्ध असे. माझं असं झालं म्हणजे श्राद्धाला येणारा ब्राह्मण उपाशी जात असे. अशी माझी सहा बाळंतपणं झाली. सातव्या खेपेलाही असंच झालं. मग माझ्या मामंजींना माझा राग आला. त्यांनी मला घरातून चालती हो असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं. कारण त्यांचं म्हणणं होतं की माझ्या बाळंतपणामुळे त्यांचे वडील सात वर्ष उपाशी राहिले, म्हणून मी इथे आले आहे. आता मला जगून तरी काय करायचं आहे, असं म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नकोस, घाबरू नकोस, अशीच तू थोडी पुढे जा. तिथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल. तिथे एक बेलाचं झाड लागेल. त्या झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या सात अप्सरांबरोबर तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण म्हणून विचारतील.
तेव्हा मी आहे असं त्यांना सांग. त्या तुला पाहतील, कोण कुठची म्हणून चौकशी करतील, तेव्हा तू त्यांना तुझी सर्व हकीकत सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. ती तिथून उठली, पुढे गेली. तिला बेलाचं झा झाड लागलं. मग तिने आसपास शोधल्यावर तिला शिवलिंगही दृष्टीस पडलं. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. नागकन्या, देवकन्या, अप्सरा च्या स्वाऱ्यासुद्धा तिथे आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतीत कोण म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं, त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कोठली म्हणून त्यांनी चौकशी केली. तिने सर्व आपली हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्येनी तिच्या मुलांची चौकशी केली. पुढे तिच्या साती मुलांना त्यांनी जिवंत केले आणि तिच्या हवाले केले. पुढे तिला व्रत सांगितले, चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलेखी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तसं तिने विचारलं की हे व्रत केल्याने काय होते? अप्सरांनी तिला सांगितलं की हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, सुखसमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिलं. ब्राह्मणाला सांगितलं की तुझी सून आली आहे. त्याला ते खोटंच वाटलं. पण थोड्या वेळाने त्याला मुलं बाळं दृष्टीस पडू लागली, सून दिसली. तसा तो उठला, घरात गेला.
मुठभर तांदूळ.
सुनेवरनं आणि मुलांवरनं ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सुनेला सर्व हकीकत विचारली. तिने ती सर्व सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि ती आपल्या मुलाबाळांसह सुखाने नांदू लागली. अशी ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.